श्री स्वामी समर्थ. तर आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा ब्लॉग अगोदरचा आहे, पण तरीसुद्धा मी शेअर केला नव्हता. खूप सुंदर ब्लॉग आहे, अन्नपूर्णा मातेच्या पूजेचा ब्लॉग आहे. वाटला का तुमच्याबरोबर शेअर करावा. खूप सुंदर पूजा झालेली त्या दिवशी, म्हणून आज शेअर करते. ब्लॉग पूर्ण बघा. आज मी असं सुंदर देवघर सजवलेलं छान असं. आणि हा अगोदरचा ब्लॉग आहे. ब्लॉग बनवो किंवा ना बनवो किंवा एडिट हो ना हो, माझी देवपूजा नेहमी सुंदर असते, सुंदर करते मी आणि ही मनापासून करते, कारण का ती माझी आवड आहे म्हणून. तर असं सजवलेलं देवघर. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna हे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता सगळ्यात अगोदर माझी सगळी कामं आवरून मी आता ओटा वगैरे क्लीन करून घेतलेला आहे पहिले आणि मी अन्नपूर्णा मातेची पूजा करते, शेअर करते. चल, इथे स्वामी आहेत आपले आणि मी चालली आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी ओटा क्लीन करून घेतलेला, जे काही जेवण वगैरे बनवायचं होतं ते बनवून घेतलेलं आणि त्यानंतर इथे मी पूजा करते. म्हणजे पूजा थोडं जास्त वेळ आपल्याला ओट्यावर ठेवता येईल त्यामुळे. तर सकाळीच पूजा करते मी, पण सगळं आवरून करत होती. इथे मी तांदळाच्या पिठाने रांगोळी काढलेली, ओम अन्नपूर्णा देवे नमः. आपल्याला साचा वगैरे असेल त्याच्याने काढू शकतो. त्यानंतर जिथे पूजा मांडणी करणार आहे तिथे खालीसुद्धा एक तांदळाच्या पिठाची रांगोळी काढले आणि आपल्याला आवडेल तसं आपण रांगोळी काढून सजवू शकतो. छोटीशी स्वास्तिकसुद्धा काढू शकतो किंवा मोठी रांगोळीसुद्धा काढू शकतो. तर इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि त्याच्यावर हळद कुंकू मी घालून घेते. रांगोळी काढून झाल्यावर मी गॅसच्या समोरची जी टाईल्स असते त्याच्यावर स्वास्तिक काढून घेते. स्वास्तिक हा खूप शुभ असा चिन्ह आहे, त्यामुळे स्वास्तिक चिन्ह जरूर काढावा. आणि त्याचबरोबर गॅसच्या शेगडीवर सुद्धा काढणार आहे. लाल ओल्या कुंकवाचा आपण इथे स्वास्तिक काढतो. तर सगळ्यात अगोदर हे सांगते का ही पूजा आपल्याला घरामध्ये धान्याची बरकत व्हावी यासाठी करायची असते. अन्नपूर्णा मातेची सेवा वर्षातून एकदा अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशीच म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण करतोच. त्याचबरोबर दर शुक्रवारी, मंगळवारी, त्याचबरोबर जर शक्यच नसेल तर महिन्यातून एकदा पौर्णिमेला जरूर करावी. त्यामुळे घरामध्ये कोणत्याही धनाची धान्याची कमतरता पडत नाही. इथे ही पूजा मी त्या दिवशी केलेली ज्या दिवशी हा नवीन खलबत्ता आणलेला दगडाचा आणि त्याचीसुद्धा पूजा होणार. बेसिकली जेवण बनवताना जे काही साहित्य आपल्याला लागतं, जाता, पाटा, वरवंटा, त्याची पूजा करायची असते. पण आता जास्त कोणाकडे राहिलेलं नाही, त्यामुळे जे काही अवेलेबल असेल त्याच्याने आपण पूजा करू शकतो. आणि आता पूजा करण्यासाठी स्पेशली छोटे छोट्या दगडाचे जाते, पाटा वगैरे मिळतात, तर ते सुद्धा आपण आणून पूजा करू शकतो. तर इथे मी गॅसच्या शेगडीवर फुलं वगैरे वाहून घेतलेली आहे, छान अशी बेसिक तयारी करून घेतलेली आहे. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती मी देवघरातून आणून तामणामध्ये घेतलेली आहे अभिषेक करण्यासाठी. सगळ्यात अगोदर आपण उभे आहोत ना, तर पायाखाली आसन जरूर असावं. आसन घेतल्याशिवाय कोणतीही पूजा करू नये. तर आसन इथे मी घेतलं आहे आणि त्यानंतर मी पूजेला सुरुवात केलेली आहे. अन्नपूर्णा मातेची साधी सोपी सिंपल पूजा आपण घरच्या घरी करू शकतो. कोणताही जास्त स्तोत्र मंत्र येत नसेल तरी चालेल. पुढे एक मंत्र मी सांगते, तो जरूर म्हणा. त्याचबरोबर पूजेला सुरुवात करतो ना, तेव्हा गणपती बाप्पाचं ध्यान करायचं आणि मग पूजेला सुरुवात करायची. इथे सगळ्यात अगोदर ओम अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र बोलून आपल्याला देवीवर जे काही उपचार आपण वाहणार आहोत ते करायचे आहेत. आणि इथे मी साधं दुधाचा अभिषेक करणार आहे. हळद कुंकूचं मी पाणी तयार केलेलं आहे, त्याचा अभिषेक करणार आहे. जास्त मोठा अभिषेक नाही करणार, छोटासा सिंपल आणि तो देवीला आवडेल असा प्रेमभावाने करणार आहे. तर इथे सुंदर असा माझा अभिषेक सुरू आहे. ही पूजा आपण जरूर करावी आपल्या ओट्याजवळ. जर आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर जरूर घ्या, कारण का प्रत्येक घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असलीच पाहिजे. बऱ्याच ठिकाणी कन्यादानामध्ये बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतातच देतात, पण जर आपल्याला नाही मिळाली तर आपण स्वतःसुद्धा खरेदी करून अन्नपूर्णा मातेची पूजा करू शकतो. तुमच्याकडे कोणत्याही देवाची मूर्ती नसेल तरी ह्या 5 मूर्त्या तर तुमच्याकडे असल्याच पाहिजे. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पा, बाळकृष्ण बाप्पा, लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि शिवलिंग. शिवलिंग हा नर्मदेश्वर मूर्ती असेल तरी चालेल किंवा पितळेची मूर्ती असेल तरी चालेल. आणि स्वामींची मूर्ती असेल तर तुमच्यावर गुरुचा हात आहे, पण कंपल्सरी नाही आहे, कारण का प्रत्येकाचे गुरु हे वेगवेगळे असतात, त्यामुळे स्वामींची मूर्ती असणं हे काही कंपल्सरी नाही आहे. तुम्हाला आवडतं त्या देवाची तुम्ही सेवा पूजा जरूर करू शकता. आणि प्रत्येकाचा गुरु जरी वेगवेगळा असला तरी मार्ग मात्र एकच आहे, आपल्याला एकाच ठिकाणी जायचं आहे. आता इथे माझी छान अशी अभिषेक झालेला आहे आणि जिथे मी मांडणी केलेली आहे तिथे देवीची स्थापना केलेली आहे सुंदररित्या. आता देवीला वस्त्र घालून घेते. जशी शक्य होईल तशी आपण पूजा करू शकतो, आपल्याला जमेल तशी. एक गोष्ट तुम्ही आता बघितली का अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये चम्मच असतो, त्या चमच्यामध्ये ना नेहमी साखर किंवा तांदळाचे दाणे जरूर ठेवावे, तो चमचा कधी रिकामी ठेवू नये. आता छान जशी मला आवडते तशी मी मातेची पूजा केलेली आहे. तिला वस्त्र, अलंकार आणि जे काही मला आवडतं ते तिला वाहिलेलं आहे. सुंदर फुलं. अन्नपूर्णा माता ही माता पार्वतीचा अवतार आहे, त्यामुळे तिला ना जास्वंदीचं फूल फार आवडतं, पण आज माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे माझ्याकडे जी फुलं अवेलेबल होती त्या फुलांनी छान मी सगळं जी मांडणी केलेली आहे तिथे सजवून घेतलेलं आहे. आजूबाजूचा थोडासा आवाज येतोय, पण एडिटिंग करायला खरंच मला वेळ नसतं. श्रियाला आता झोपलेला आहे, त्यामुळे मी शक्य होते तशी एडिटिंग करते आणि तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करते. हा व्हिडिओ खरं तर अगोदरचा आहे, तो तुम्हाला मी सांगितलं, पण ही पूजा ना एवढी गोड झालेली ना, त्यामुळे मला तो तुमच्याबरोबर शेअर करावा असा वाटला. त्यानंतर आपण जे काही खलबत्ता वगैरे घेतलेला आहे त्यालासुद्धा छान हळद कुंकू लावून घेते आणि त्याचीसुद्धा पूजा करून घेते, कारण का हे आपल्याला लागतात जेव्हा आपण जेवण बनवतो तेव्हा. आणि गॅस शेगडी तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिच्याशिवाय कोणताही पदार्थ शिजू शकत नाही, त्यामुळे तिचीसुद्धा मी पूजा करून घेते. त्याचबरोबर देवीला अशा प्रकारे फुलाने मी धूप आणि दीपाची जी आरती आहे ती देते. आता आपण मुठ्ठीने देवीवर अशा प्रकारे अक्षदा वाहतो आणि तेव्हा एक मंत्र म्हणायचा, तो म्हणजे अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धय्य भिक्षाम देहीच्च पार्वती. हा मंत्र म्हणून आपण देवीवर अशा प्रकारे अक्षदा व्हायच्या. त्याचबरोबर पूजा चालू असताना सतत ओम अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र बोलायचा. आणि अजून एक, तुम्ही जर दिंडोरी प्रणित सेवा करत असाल तर तुमच्याकडे नित्यसेवा पुस्तकामध्ये अन्नपूर्णा मातेचा मंत्र आहे, त्याचासुद्धा वाचन करू शकता. इथे मी साखरेचा नैवेद्य देवीला दाखवलेला आहे. आता आपण करूया गॅसची पूजा. तर गॅसची पूजासुद्धा सिम्पलमध्ये मी केलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर आपल्याला डेली शक्य नसेल तर आपण गॅसची पूजा शुक्रवारी आणि गॅस चालू करून पूजा करायची आहे. शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला जरूर करायची. तुम्ही माझ्या बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितली असेल, पूजा मी करतेच आणि जरूर प्रत्येकाने केली पाहिजे. तर अशा प्रकारे इथे छान पूजा झालेली आहे. आणि जो मंत्र तुम्हाला सांगितला तो म्हणून जेवणाला नेहमी सुरुवात करावी. नसेल जमत तर ओम अन्नपूर्णा देवे नमः, गणपती बाप्पाचं ध्यान करायचं, अन्नपूर्णा देवीचं ध्यान करायचं आणि मग प्रत्येक वेळी जेवणाला सुरुवात करायची. जेवण छानच होणार. तर अशा प्रकारे सुंदर संपूर्ण अशी माझी पूजा झालेली आहे. आणि थोड्या वेळाने आपण मूर्ती उचलू शकतो इथनं आणि आपल्या देवघरात ठेवू शकतो. फक्त मूर्ती उचलताना देवीच्या माथ्यावरनं अक्षदा व्हायच्या आणि पुनरागमनाचा हा मंत्र म्हणायचा आणि मग आपण आपली मूर्ती देवघरात ठेवू शकतो. तर अशी ही पूजा करू शकतो. त्याचबरोबर आजच्या दिवशी मी नैवेद्य बनवलेलं थोडक्यात दाखवते. त्रिपुर सुंदरी रेसिपी म्हणजे बदाम आणि मावा घातलेली पुरणपोळी खूप टेस्टी होते. आणि हा ब्लॉग मी शेअरच केला नाही, त्यामुळे हे काहीच शेअर केलं नव्हतं, पण थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करते. खूप टेस्टी पोळी होते. आणि तुम्हाला मी अगोदर ब्लॉगमध्ये सांगितले, जर साखर असेल तर पोळी अजिबात फाटत नाही. तोच हा प्रकार, साखर घातलेली होती ना, त्यामुळे पोळी अजिबात फाटली नाही. आणि पोळ्या लाटायलासुद्धा सुंदर जातात, टेस्टीसुद्धा सुंदर होतात. ह्याला त्रिपुर सुंदरी अशी बोलतात ह्या पुरणपोळीला. तर खूप टेस्टी होते.
वाटल्यास कधीतरी पुन्हा बनवेल तेव्हा शेअर करेल. तर अशा प्रकारे पोळ्यांचा आजचा नैवेद्य होता आणि सुंदर माझी पूजा, नैवेद्य देवाला दाखवलं आणि तुम्हाला इथेच आता आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये छानशा. आता बाय. माझी छान पूजा झालेली आहे आणि शिवू आता मेंदू वडा वडा खातोय तो उडदाचा. तर अशा प्रकारे सगळं सुंदर.